आज अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरांमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली असताना संपूर्ण देशभरात आनंद व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरात असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मंदिरात आज संपूर्ण खेडवासियांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने रामभक्त येऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घेत होते. यावेळी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
जय श्रीराम. बावीस तारखेला श्रीराम मंदिराच्या, अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आपण सबंध देशभर साजरा करतोय. त्या निमित्ताने खेडमधील आपल्या श्रीराम मंदिरात मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात आज श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा उत्सव साजरा होतोय. सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन हा उत्सव अगदी आपला, आपल्या प्रत्येकाच्या घरातला असा मानून आज साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि तो शंभर टक्के यशस्वी झाला आहे असं सगळ्यांचं मत आहे. आपल्या सगळ्या रामभक्तांना ही विनंती आहे की असं हिंदूंचं वातावरण सदैव प्र आपल्या भारतात नांदत राहू आणि सगळे रामभक्त हे सदैव आनंदाने, उत्साहाने, निरोगी आपलं जीवन जगत राहोत, ही शुभेच्छा आहे. जय श्रीराम.